नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रक पिकामध्ये, आले पिकामध्ये ड्रिचिंग करतोय. आपण बघू शकताय रूट गोल्ड नावाचं हे प्रोडक्ट आहे. पोटॅशियम ह्युमेट 98% आहे याच्यामध्ये. तर ही आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे 500 ग्रॅम किंवा 1 किलोपर्यंत आपण वापरू शकतो. तर आपण याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस प्लस हे जे रूट गोल्ड आहे हे वापरणार आहे. तर आपण कशा प्रकारे वापरतो आहे बघा, ठिबक चालू केलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकताय. तुम्ही याला पंपाने सुद्धा सोडू शकता किंवा ड्रिपने पण सोडू शकता किंवा डायरेक्ट आळवणे पण करू शकता. पण आपण काय केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस हे मल्टिप्लाय करण्यासाठी अगोदरच 4-5 दिवसा अगोदर आपण टाकलेलं होतं. ते मल्टिप्लाय झाल्यानंतर आपल्याला 5व्या 6व्या किंवा 7व्या दिवशी आपण सोडू शकतो, म्हणजे कमीत कमी 4 दिवसानंतर आपण सोडू शकतो. तर त्यासोबत आपण ह्युमिक गोल्ड हे जे पावडर फॉर्ममध्ये ह्युमिक आहे हे पण सोडणार आहे. तर आपण कशा प्रकारे सोडू शकतो बघा, आपल्याला यासाठी 200 लिटर पाण्याचं जे हे ड्रम पाहिजे होता, पण आपण ड्रम वेगळा न करता आपण जे ट्रायकोडर्मा सुडोमोनसचं जे द्रावण असते त्याच्यामध्येच आपण मिक्स करून हे ड्रिचिंग करतोय. तर बघू शकताय ह्या आले पिकाला 1 महिना 10 दिवस झालेले आहेत बघा, आणि कशा प्रकारे याच्यामध्ये फुटव्याची संख्या वगैरे चांगली आहे. अगोदर पण आपण याला 500 ग्रॅम ह्युमिकची ड्रिचिंग केलेली होती 10 दिवसापूर्वी. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं फिल्टर, इथून पाणी जात आहे आणि हा आहे 200 लिटर ड्रम, ज्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनसचं द्रावण जे येतं टाकलेलं होतं. आणि याच्या पुढे एक 16 mmचं जे हे आहे एक नळी काढलेली आहे, त्यामध्ये आपण पंपाची नळी फिक्स केलेली आहे आणि त्यामध्ये डायरेक्टली काय करायचं आपल्याला बघा, हे आहे याच्यातून द्रावण ह्या बकेटनं आपण डायरेक्टली याच्यामध्ये टाकणार पंपामध्ये, जसं की आपल्याला सोडायचं आहे, ठीक आहे. तर हे सोडता सोडताच आपल्याला काय करायचं, हे वेगळं का न कालवता, म्हणजे परत आपल्याला एक ड्रम लागला असता, तर त्यासाठी आपण काय केलं आहे की एक 100-150 ग्रॅम जे आहे तर या पंपाच्या चाळणीमध्येच आपण जे ह्युमिक आहे ते टाकलेलं आहे आणि सतत त्याच्यामध्ये थोडं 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 पाणी टाकल्या कारणानं काय होतं आहे की आपल्याला याला 200 लिटर पाणी जायला जवळजवळ आपल्याला एक तासभर लागेल, एक तासापेक्षा पण जास्त लागू शकतो किंवा एक तास सव्वा तास आपण धरून चला. एक सव्वा तासातमध्ये हे पूर्ण 200 लिटर पाणी आपण पंपाद्वारे आपल्याला ह्या प्लॉटमध्ये, जसं आपण बघताय हा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये चालू आहे. तर याला 1 ते 1.5 तास लागेल मिनिमम. आपण ग्रह देऊ की 1.5 तास लागेल. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं जे आहे तर 1 किलोपर्यंत आपण सोडू शकतो 200 लिटर पाण्यामध्ये विना कालवता, विना जास्त भांडवलाचं, म्हणजे डबल आपला ड्रम लागला असता की जेणेकरून पाणी पण जास्त झालं असतं. म्हणजे 200 लिटर पाणी आणि परत 200 लिटर पाणी, म्हणजे हे 200 लिटर झालं आहे ट्रायकोडर्मा सोडोमोनासचं द्रावण. आणि 200 लिटर पाणी जे असतं तर आपल्याला 1 किलो जे आपलं ह्युमिक आहे त्याला सुद्धा आपल्याला 200 लिटर पाणी लागलं असतं. तर त्यासाठी आपण काय केलं आहे, त्याच्यामध्ये वेळ पण जास्त गेला असता, त्या कारणाने आपण याला याच्यासोबतच सोडतोय. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ट्रायकोडर्मा सोडोमोनास आणि अशा प्रकारे बघा आपण याला थोडं थोडं पाणी टाकत चालायचं, जेणेकरून जेवढा पंप रिकामा झाला, अर्धा झाला की परत त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, परत थोडंसं ह्युमिक पावडर टाकायची. अशा प्रकारे हे कंटिन्यू याच्यामधून पाणी जे चांगल्या प्रकारे पूर्ण पाण्यात मिक्स होऊन शेतामध्ये पसरेल. हे बघा, तुम्ही अशी ड्रिचिंग जी आहे तर कोणत्याही पिकाला सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज जे आहे तर दुसरी ड्रिचिंग आहे, हे बघू शकताय तुम्ही, हे आहे रूट गोल्ड ह्युमिक. हे आपण अर्धा किलो सोडणं झालेलं आहे आणि परत याच्यातून टाकलेलं आहे. तर अजून 2 ते 3 पंपामध्ये हे पूर्ण चालले जाईल. तर अशा प्रकारे आपण याची ड्रिचिंग करतोय. या ड्रिचिंग केल्याचा फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघताय ह्या आले पिकामध्ये जे तर क्वालिटी बघा तुम्ही, अजून एक पण फवारणी झालेली नाही अजून. बघा कशा प्रकारे निघलेली, तिथून निघलेली. याच्यामध्ये ह्युमिक जे आहे तर सुरुवातीला पाहिजे, सुरुवातीला जर ह्युमिक आपण सोडलं, जेवढं सोडता येईल तेवढं सोडायचं, म्हणजे 2 वेळेस 3 वेळेस 500-500 ग्रॅम सोडून सोडा, करून सोडा, किंवा मग 1 किलोपर्यंत तुम्ही सोडू शकता. जास्त सोडल्यानं याचा काही दुष्परिणाम होत नाही, कारण ह्युमिक ॲसिड जे आहे तर जमिनीची सुपीकता पण वाढवतं आहे आणि पांढऱ्या मुळांची वाढ करत आहे. ते कोणत्याही पिकाला वापरा तुम्ही, ठीक आहे. पांढऱ्या मुळांची वाढ जर झाली तर अन्नग्रहण जास्त होतं आहे, अन्नग्रहण झालं झाडाला की झाडाची वाढ, काळोखी, त्याला जे पोषक द्रव्य आहे ते लवकर उचलते, लवकर अपटेक करते. जे आपण खत देतो आहे ते लवकर अपटेक करण्याचं काम करते. मुळी जास्त वाढली की पांढरी मुळी नसेल तुमच्या पिकाला तर तुमचं पीक वाढणार नाही, पिवळं पडेल, वाढ खुंटेल, या समस्या येतात. त्यासाठी तुम्ही अद्रक पिकाला, जे कंदवर्गीय पीक आहे त्याला तर अवश्य वापरलंच पाहिजे. जेवढं होईल तेवढं ह्युमिक ॲसिड वापरा, म्हणजे स्वस्त असल्या कारणाने पण वापरायचं. आणि त्यासोबतच ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे बरेच शेतकरी वापरतात. ते कसे वापरतात की डायरेक्टली मार्केटमधून आणलं की आपण त्याला डायरेक्ट पाण्यातमध्ये ओतलं आणि सोडून दिलं ड्रीपद्वारे किंवा पंपाद्वारे. तर तसं न करता आपण याला मल्टिप्लाय करून वापरलं तर याचा रिझल्ट चांगला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली तर लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपण जर नवीन बघत असाल. धन्यवाद.